गणित दिलेलं बघा, निखिल आपल्या मासिक खर्चाच्या वीस टक्के जेवणावर आणि पंधरा टक्के घर खर्चावर खर्च करतो. उरलेल्यामधून चाळीस टक्के परिवहन आणि तीस टक्के मनोरंजनावर खर्च करतो. तरी सगळे खर्च करून आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये शिल्लक राहतात. तर त्याचा मासिक पगार किती असा प्रश्न दिलेला आहे. तर त्याआधी बघा एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट, एक ॲडव्हर्टाइजमेंट येते. तुम्हाला एक गुपित सांगू, तुमच्याकडे डेट ऑफ बर्थ आहे ना, तुम्हाला करायचंच काय, शेअर करायचं आहे. तसंच तुमच्याकडे काय आहे, अंगठा आणि हात दिलेला आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला करायचंच काय, एक लाईक आणि एक हाईप करायची आहे. तर त्याच्याने तुमचे पैसे कटत नाही आणि तुमचं पोटही दुखत नाही आणि तुमचा हातही दुखत नाही. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे तुमच्यासाठी. तर एक शिक्षकासाठी एवढं तर गोष्ट करू शकता. आणि ते छोटंसं गुपित संपलेलं आहे. तर आता डायरेक्ट आपण शॉर्टकटकडे जाऊया. काय दिलेलं आहे बघा, गणित दिलेलं आहे की हे असं गणित दिलेलं आहे. पहिले तर मी तुम्हाला ट्रिक एक्सप्लेन करतो ह्याच्यामध्ये, एकदम फास्ट जर कोणाला करायचं असेल तर काय करू शकतो त्याच्यामध्ये. तर बघा, तुम्हाला मासिक खर्च मानायचा आहे तुमचा शंभर रुपये मासिक खर्च, ठीक आहे, सॉरी मासिक उत्पन्न, मासिक पगार इथं विचारलेलं तुम्हाला मासिक पगार. आता ह्याच्यामधला निखिल काय करतो, वीस टक्के जेवणावर आणि पंधरा टक्के घर खर्चावर करत खर्च करत आहे. मग एकूण वीस टक्के जेवणावरती खर्च केला आणि पंधरा टक्के घर खर्चावरती खर्च करतोय, ठीक आहे. तर म्हणजे एकूण वीस प्लस पंधरा म्हणजे पस्तीस रुपये तो खर्च करत आहे, पस्तीस रुपये तो खर्च करत आहे, ठीक आहे. हा झाला खर्च. आता उरलेला किती असणार आहे, तर शंभरामधून पस्तीस खर्च केला, त्याच्याकडे उरले असतील पासष्ट रुपये, ठीक आहे, पासष्ट रुपये उरलेले असतील. तर ह्या प उरलेल्या पासष्ट रुपयामधून तो काय करत आहे, चाळीस टक्के परिवहन आणि तीस टक्के मनोरंजनावरती खर्च करत आहे. मग ह्याच्यातले चाळीस प्लस तीस, चाळीस प्लस तीस म्हणजे किती, एकूण सत्तर टक्के हा काय करत आहे, परिवहन आणि मनोरंजनावरती खर्च करत आहे. आता त्याच्याकडे किती रुपये खर्च झाले असतील, सत्तर टक्के खर्च झाले असतील, याचे याचे सत्तर टक्के खर्च झाले असतील, तर त्याच्याकडे उरले किती असतील, तर तीस टक्के उरले असतील. म्हणजे त्याच्याकडे जर शंभर रुपये त्याचा मासिक पगार आहे आणि त्याचा खर्च किती झाला बघा, पासष्टचे पस्तीस टक्के, पासष्टचे तीस टक्के, सॉरी पासष्टचे तीस टक्के बरोबर हे शिल्लक आहेत त्याच्याकडे, हे काय आहेत, शिल्लक आहेत, ठीक आहे. एवढे हे काय आहेत, शिल्लक आहेत तीस टक्के. हा खर्च झाला आहे. हे दिलेलं आहे शिल्लक अमाऊंट दिलेले आहे आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तर तुम्हाला विचारलं की शंभर रुपये जो मासिक पगार आहे तो बरोबर किती, तर ह्याच्यामध्ये करणार काय तुम्ही, तिरकस गुणाकार करा. तिरकस गुणाकार केला तर एक्स बरोबर येणार आहे आठ सात सात पाच गुणिला शंभर, छेदामध्ये किती आहे, छेदामध्ये आहे पासष्ट गुणिला तीस टक्के, तीस टक्के हे टक्केवारीचं चिन्ह, याचा अर्थ असतो भागीला शंभर. तर आपण भागीला शंभर केलं तर हा जो छे भागीतला शंभर आहे तो वरती पाठवला तर हा भाग इथून निघून वरती जात असतो. मग आता ह्याला सॉल्व करूया, काय येणार आहे बघा, हा शून्य कटेल, हा शून्य कटेल, तेरा पाची पासष्ट, पाच दोन्ही दहा, याला तीनने भाग देऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, खाली उरला दोन, सत्तावीस झाले.
तीन नऊ सत्तावीस, खाली उरला सात, तीन सात उरला, तीन दोन्ही सहा, खाली उरला एक, तीन पाचशे पंधरा. ठीक आहे, हे झालं ह्याने भाग दिल्यानंतर तीनने. आता तेराने भाग जाऊ, तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, खाली उरले तीन, बत्तीस झाले. तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस बत्तीसमधून सव्वीस गेले सहा, तेरा पाची पासष्ट. म्हणजे काय राहिलं बघा, दोनशे पंचवीस गुणीला दोन गुणीला हे शंभर किती होतील बघा. दोनशे पंचवीस गुणीला दोन, दोन दोन बे पंच दहा, हातचा आला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, हात हातचा येत नाही, बे दोन्ही चार हे आणि गुणीला शंभर, म्हणजे हे दोन शून्य ह्याच्यावरती ठेवून द्या. किती आले? पंचेचाळीस हजार रुपये. ठीक आहे, पंचेचाळीस हजार रुपये. ही झाली ट्रिक. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये कन्सेप्ट समजून सांगतो. कन्सेप्ट आपण दोन्ही पद्धतीने सांगणार आहोत. एक दोन पद्धती आहेत कन्सेप्ट एक्सप्लेन करायच्या. एक मिक्सचर ॲलिगेशनमध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे मेंबरशिपवाला, त्याच्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे की काय होतं एक्झॅक्टली. तर पहिला कन्सेप्ट बघा की मी निखिल काय करत आहे, आपल्या मासिक खर्चाच्या, त्याचा जो काही मासिक खर्च आहे, ठीक आहे, मासिक खर्चाच्या नाही पगाराच्या पाहिजे होता ॲक्च्युली, खर्चापेक्षा पगाराचा पाहिजे होते. मासिक पगाराच्या वीस टक्के जेवणावर आणि पंधरा टक्के घर खर्चावर करत आहे. मग तो एकूण खर्च बघा, जेवण वीस टक्के करत आहे आणि घर खर्च पंधरा टक्के करत आहे, म्हणजे त्याचं काय भगरभाड असेल तर वीस आणि पंधरा किती होतील, पस्तीस. मग तो पस्तीस टक्के काय करत आहे, खर्च करत आहे सध्याच्या घडीला ह्या दोन गोष्टीवरती. ठीक आहे, मग पस्तीस टक्के खर्च केला तर त्याच्याकडे उरणार किती आहे, तर त्याच्याकडे उरतील पासष्ट टक्के. समजा त्याचा पूर्ण मासिक पगार, मासिक पगार किती आहे, एक्स आहे. इथे बघा मी एक गोष्ट सांगतो, इथे थोडंसं मिस्टेक झालेली आहे. इथे मासिक खर्चाच्या नाही तर इथे मासिक पगाराच्या पाहिजे होते. काय पाहिजे होते, पगाराच्या, कारण की तुम्हाला मासिक पगार काढायचा आहे, तर ह्याच्या पगाराच्या वीस टक्के जेवणावर खर्च केला. आता आपण इथे काय कन्सिडर केलं बघा, मासिक पगार त्याचा कन्सिडर केला आहे की त्याचा एक्स पगार आहे. मग त्याचा पासष्ट सॉरी पस्तीस रुपया खर्च झाला आहे, तर उरला किती असेल, पासष्ट टक्के. मग जर त्याचा मासिक पगार किती आहे, एक्स आहे. आता त्याने पस्तीस टक्के खर्च केला आहे, पस्तीस टक्के खर्च केला आहे, मग त्याच्याकडे किती उरले असतील, पासष्ट टक्के. ठीक आहे, पासष्ट टक्के उरले असतील. हे काय असतील, त्याचे उरलेले पैसे असतील. जर त्याचा मासिक पगार एक्स आहे आणि त्याने पस्तीस टक्के खर्च केला आहे तर आता त्याच्याकडे राहिले असतील पासष्ट टक्के. कशाच्या, तर याच्या. मग हे जे राहिलेले पैसे आहेत, कारण की पुढे काय म्हटलेलं बघा, करतो उरलेल्यामधून असं म्हटलेलं आहे. आता हे काय आहे, पहिल्या कंडिशनमध्ये तुम्हाला उरलेले पैसे आहेत, उरलेले पैसे.
बरं, आता पहिले हे चिन्ह जे आहे ह्याचा अर्थ समजून घेऊ. हा चिन्ह, या चिन्हाचा अर्थ काय होतो? या चिन्हाचा अर्थ होतो, इंग्लिशमध्ये ह्याला बोलतात पर्सेंट, मराठीमध्ये शेकडा बोलतो, शेकडा म्हणजे शंभर, इंग्लिशमध्ये पर सेंट, पर म्हणजे प्रति, सेंट म्हणजे शंभरी, प्रति शंभर. याचा अर्थ काय होतो? प्रति शंभर. मग हे चिन्ह तुम्हाला जिथे दिसेल तिथे भागीला शंभर करायचं. म्हणजे उरलेली अमाऊंट किती असेल? जर त्याचा मासिक पगार हा एक्स असेल तर त्याच्याकडे उरले किती असतील? पासष्ट भागीला शंभर एवढे रुपये त्याच्याकडे उरलेले असतील. पण आता ह्या उरलेल्यांमधून तो काय करत आहे? या उरलेल्यांमधून हे दोन्ही सेमच आहे बघा, हे दोन्ही सेमच आहे. ह्या उरलेल्यांमधून त्याने काय केलेलं आहे? चाळीस टक्के परिवहन. आता ह्याच्यामध्ये बघा एक गोष्ट तर लक्षात ठेवा, आणि आणि व ह्या जर दोन गोष्टी आल्या, आणि आणि व या गोष्टी आल्या तर त्यांची बेरीज करायची. नेहमी लक्षात ठेवायचं, आणि व व आला तर ह्याची बेरीज करायची. मग यांची बेरीज केली असते, समजा असं दिलं असतं की मासिक पगाराच्या वीस टक्के जेवणावर व पंधरा टक्के घर खर्चावर, तरी बेरीज झाली असती. ठीक आहे, सेम तसंच खाली दिलेलं आहे, उरलेल्यामधून चाळीस टक्के परिवहन आणि वापरलेलं आहे. मग ह्या दोघांची काय होईल? बेरीज होईल, चाळीस टक्के आणि तीस टक्के. म्हणजे तुम्ही काय म्हणाल की हे जे उरलेले आहेत याच्यामधले चाळीस टक्के त्याने परिवहनावरती खर्च केले, तीस टक्के त्याने मनोरंजनावरती खर्च केले, तर एकूण त्याने सत्तर टक्के खर्च केलेले आहे. चाळीस आणि तीस सत्तर टक्के जर तो खर्च करत आहे, समजा हे उरलेले आहेत ह्याचे जर सत्तर टक्के तो काय करत आहे, खर्च करत आहे, तर तुम्ही काय म्हणाल की ह्याच्याकडे किती रुपये उरले असतील? तर ह्या उरलेल्या पैशांमधले तीस टक्के त्याच्याकडे काय असतील, उरलेले असतील. कशाचे? तर ह्याचे. मग आपल्याला माहिती आहे चा ची चे ह्या ज्या गोष्टी आहेत, हे चाचा चाची चाचे कोणी दिसलं तर आपण काय करत असतो, गुणाकार करत असतो. मग त्याच्याकडे आता उरले किती असतील, त्याच्याकडे उरले किती असतील, तर त्याचा मासिक पगार गुणीला पहिल्या केसमध्ये एवढा खर्च झाल्यानंतर उरलेले पैसे गुणीला आता किती उरले आहेत, तीस टक्के. तीस टक्के मी आता चिन्हाचा अर्थ सांगितला होता, डायरेक्ट भागीला शंभर. पण गणितात काय दिलं की त्याच्या मासिक पगाराच्या एवढ्या उरलेल्याच्या एवढे उरलेत, म्हणजे एकूण किती उरलेले आहेत, सगळे खर्च करून त्याच्याकडे आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये उरलेले आहे. काय आहे, उरलेले आहे. बरं, ही कन्सेप्ट मेथड एक आहे, दुसरी मी सांगेल थोड्या वेळात. हे झालं असं. मग गुणीला एक्स बरोबर आठ सातशे पंच्याहत्तर गुणीला शंभर गुणीला शंभर भागीला काय आहे पासष्ट गुणीला तीस. आपण इथे हेच केलं, मग डायरेक्ट उत्तर लिहितो मी चार हजार पाचशे सॉरी पंचेचाळीस हजार रुपये. ठीक आहे, आता कन्सेप्ट नंबर दोन बघूया.
कन्सेप्ट नंबर दोन काय लिहिलंय बघा. हे तर कळालं तुम्हाला, जेवणावरती वीस टक्के मासिक पगाराचा आणि पंधरा टक्के खर्च केला म्हणजे पस्तीस टक्के खर्च झाला. आता उरला किती त्याच्याकडे? पस्तीस पासष्ट टक्के. तुम्ही एकतर असं म्हणू शकता की पस्तीस टक्के म्हणजे काय, पस्तीस टक्के त्याचा खर्च झालेला भाग आहे. मग ह्याला आपण शेकडेवारीत कसं शिकलेलं आहे, पस्तीस टक्के हे चिन्ह दिसलं की भागीला शंभर करतो. काय करतो? भागीला शंभर करतो. मग काय येणार आहे, पाचा साता पस्तीस छेदामध्ये वीस. म्हणजेच आपण लिहू इथे, मी खाली लिहितो बघा, त्याचा पगार, ठीक आहे, पगार किंवा मासिक उत्पन्न काही पण असेल, मासिक पगार, आणि आता त्याचा खर्च झालेला, खर्च होऊन उरलेला पगार, ठीक आहे, उरलेला पगार, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये जे पस्तीस टक्के घेतलंय हा काय आहे, त्याचा खर्च आहे. पस्तीस टक्के खर्च केला त्याने म्हणजे काय की ह्या पस्तीस टक्के म्हणजे आपल्याकडे किती आलं बघा, सातशे वीस आलं. आता ही तुम्हाला समजायला पाहिजे की छेदामधला भाग हा काय असतो तुमचा मासिक पगार, उत्पन्न काही पण असू शकतो. म्हणजे पूर्ण जर पगार त्याचा वीस रुपये आहे तर त्याच्यातला पस्तीस टक्के म्हणजे काय, वीसचा सात भाग म्हणजेच काय असतो पस्तीस टक्के. मग सात रुपये तो काय करत आहे, खर्च करत आहे. काय करत आहे, खर्च करत आहे. म्हणजे मासिक जर पगार त्याचा किती आहे, वीस आहे, तर तो काय करत आहे, सात रुपया खर्च करत आहे. तर त्याच्याकडे उरतील किती, वीसामधून सात खर्च केले तेरा रुपये उरले. वीसामधून सात खर्च केले तेरा रुपये उरले. नेक्स्ट केस काय आहे की ह्याच्यापैकी पण त्याने काय केलेलं आहे, आता उरलेल्यांपैकी म्हटलेलं आहे, सध्या हा कन्सेप्ट राहू द्या. आता खर्च किती केला की त्याने चाळीस टक्के व तीस टक्के, मग एकूण सत्तर टक्के परत खर्च केलेला आहे. सत्तर टक्के म्हणजे सत्तर भागीला हे टक्केवारी चिन्ह म्हणजे भागीला शंभर, मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, किती आला सातशे दहा. मग ह्याचा अर्थ काय होतो की जर दहा रुपये तुमचं उत्पन्न किंवा उरलेला अमाऊंट असेल, जर दहा रुपये तुमच्याकडे उरलेले असतील तर सात रुपये त्याने खर्च केले असतील. दहा रुपये तुमच्याकडे उरलेले असतील किंवा मासिक उत्पन्न असेल असं समजूया, तर त्याच्यामध्ये सात रुपये खर्च केलेले असतील. सात रुपये, कारण की इथे सात आलेला आहे, मग याच्यातून जर केला तर किती रुपये राहतील त्याच्याकडे, किती रुपये उरतील, तीन रुपये. आता ज्यावेळेस उरलेल्यामधून जर खर्च केला असेल तर हा पार्ट डायरेक्ट खाली लिहायचा. समजा आपण काय करतो मिक्सचर अँड ॲलिगेशनमध्ये सेम प्रोसेस रिपीट होत आहे, उरलेल्यांमधून परत तो प्र हे करत आहे, त्या कंडिशनमध्ये पण आपण खाली लिहितो. नफा तोटामध्ये सुद्धा ज्यावेळेस आपण डिस्काउंटवरती डिस्काउंट देतो त्यावेळेस खालच्या खाली लिहितो, प्रॉफिटवरती नफ्यावरती नफा होतो असं लिहितो त्यावेळेस त्या खाली लिहितो आपण, आणि काय करतो सरळ सरळ यांचा गुणाकार करतो. किती आला दोनशे आणि यांचा गुणाकार किती आला एकोणचाळीस. म्हणजेच काय म्हणणं आहे त्यांचं, ज्यावेळेस तुमचा मासिक पगार हा किती होता दोनशे आहे, तर तुमच्याकडे सध्याच्या घडीला किती रुपये उरले असतील, सगळं खर्च करून एकोणचाळीस रुपये उरले असतील. मग एकोणचाळीस रुपये हा तुमचा काय आहे उरलेले नाहीत तर तुमच्याकडे उरलेले आहेत आठ सात सात पाच, तर दोनशे बरोबर किती? ठीक आहे, हा तुमचा मासिक पगार आहे गुणीला शंभर. मग एक्स बरोबर किती येणार आहे? एट सेवन सेवन फाईव्ह गुणीला तिरकस गुणाकार केला दोनशे छेदामध्ये एकोणचाळीस, तीनने भाग दिला तर इथे किती येणार आहे? इथे उरतील तेरा आणि इथे उरतील टू, हे बघा इथे two nine nine five, two nine nine five. परत ह्याला तेराने भाग दिला तर किती उरतील? दोनशे पंचवीस आणि ह्याला भाग दिल्यानंतर किती येणार आहे शेवटी? पंचेचाळीस हजार रुपये एवढं तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, कसंही काढलं तरी सेम उत्तर येतं पंचेचाळीस हजार रुपये. तर माझ्या विसरभोळं गोकुळांनो, जर तुम्ही विसरला असाल तर एक लाईक आणि गणित आवडलं असेल तर एक लाईक आणि एक हाईप तर होऊनच जाऊ द्या. ठीक आहे, जर तुमचा कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, त्याला काही एक लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे हा कोर्स तुम्ही एका महिन्यातसुद्धा संपू शकता. त्याचा क्यू आर कोड इथे दिलेला आहे, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.